गमतीचा अपघातात मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी येथील मरण पावलेल्या शिर सागर व कराळे यांच्या निवासस्थानी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी भेट देऊन कुटुंबियांचे केले सांत्वन तुळजापूरहून मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडीकडे श्री देवीची ज्योत घेऊन परतत असलेल्या भाविकांच्या पिकअप वाहनाची कामती थ दुर्दैवी अपघात होऊन प्रदीप क्षीरसागर आणि नेताजी कराळे हे दोन भाविक जागीच ठार झाले तर इतर काही जखमी झाले होते घडलेला अपघात अत्यंत वेदनादायी व दुःखद आहे आज रोजी खासदार प्रणितिताई शिंदे यांनी या अपघातात मरण पावलेल्या क्षीरसागर व कराळी या दोन्ही कुटुंबियांची गोणेवाडी येथील निवासस्थानी भेट घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं या दुःखद प्रसंगात आपल्या सोबत असल्याचं सांगितले